दादा चाललाय शाळे, 9:30 वाजले. पटापटा पटापटा आवरायचं ना दादा. दादा रुदू चिकू जावा, उशीर झालाय. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. हा बदाम बघा, सईचं बदाम. तर चला सकाळी सकाळी ऋतू तर गेला, तुम्हाला दाखवलंच मी शाळेत. मग तो गेल्यावरती आवरलं, मग मी तोपर्यंत माझी आंघोळ नव्हती झाली. मग आंघोळ वगैरे केली, सगळं झाड लोट सगळं आवरलं.
झाली नाही.
हा सईची अजून आंघोळ झाली नाही ना. थंडी आता वाढली, 2 दिवस झाले चांगली थंडी वाजती सकाळपासून. आज बघा छान वेणी वगैरे घातली. कधी कधी ना वेणी अशी लई लांब वाटती, कधी कधी लई छोटी वाटती. <laughs> तर आज मंगळवार, मला उपवास आहे. तर बघा रात्री बदाम भिजत घालायचं लक्षातच नाही, तर आता कच्चेच बदाम खाते, जाऊ दे. <laughs> बदाम आणि खजूर, ओली खजूर आहे, सईला आवडते ना. सईला बदाम खजूर सगळं आवडतं ना सई? मला भिजलेले बदाम आवडतात आणि सई तसंच खाते. तिला बिना भिजलेले बदाम जास्त आवडतात. 10 वाजलेत आता, 10 नाही 10:30 झाले. <laughs> आणि ना दूध ठेवले गरम व्हायला, म्हणजे नको बाई मी खाते बघा प्रेम. दूध ठेवलंय, मग एवढं खाऊन झालं का दूध बीत पिन, म्हणजे मग दुपारची भूक लागली तर भगर करेन. हो सई, तू दूध पिली अजून?
बस बस
बास बास. आता 2 दिवस होता आज बाहेर जेवण, परवा गेलतो पूजेला, काल शेजारी कार्यक्रम होता. पण काय झालं, लेट लेट झालं ना, तर सकाळचं असं डोकं धरतं मला. एक तर सकाळी म्हणजे सकाळी तर जेवतेच मी लवकर, काही ना काही खायची सवय असते ना. आणि लवकरच असतं संध्याकाळचं पण जेवण, तुम्हाला तर माहिती 7 6:30च्या आतमध्ये माझं जेवण झालेलं असतं. पण त्या दिवशी पूजेला पण उशीर झाला, असं कुठं कार्यक्रमाला गेलो उशीरच होतो. आणि किती नाही म्हटलं ना, आपण कार्यक्रमाला गेलो ना आपलं जेवण जास्त जातच. मी मस्त म्हणते की नाही जायच्या अगोदर थोडंच खायचं थोडंच खायचं, पण तसं होतच नाही, जास्त जेवण जातच. बाहेर गेलो कसं जरा आग्रह वगैरे होतो ना, त्यामुळं जरा जेवण जास्त जातं. <laughs> तर असं जायला पण पाहिजे कार्यक्रमाला वगैरे कुठं असं कसं का नाही. ते तर महत्त्वाचे आहेच, लोकं पण महत्त्वाची आहे आपल्याला, आपली हेल्थ पण महत्त्वाची, त्यामुळं कसं गेलं पाहिजे. चला आता नाश्ता करते, दूध घेते गरम करून. आणि साड्या दाखवल्या मी तुम्हाला ना काल, तर कशा वाटल्या नक्की सांगा. आता दिवाळीनंतर ते दिवाळीतच दिले होते ते ब्लाऊज मी शिवायला, रात्री घालून बघितलं तर सैल होतोय आता ब्लाऊज. काय काय ब्लाऊज मी म्हटले ना, ब्लाऊज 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 ना. तर चला आवरते. आणि आज ना हा भरते, आज वजन करणार आहे मी, तुम्हाला दाखवल किती आहे नक्की. तर व्हिडिओ पूर्ण पहा किती वेट आहे काय. मी पण खूप एक्सायटेड आहे, तुम्हाला पण दाखवते. तर चला पहा किती आहे माझं वेट, वजन. तर पहिलं होतं 65 पॉईंट 500 का काहीतरी, म्हणजे 5 असं होतं. तर म्हणजे आहे ते राऊंड फिगर धरायची, पण इथं ना उभा व्हिडिओ झाला होता त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर 63,800 भरलं आहे, पण ते जेवण वगैरे झालं होतं, सो 63च धरायचं. तर 63 म्हणजे 2 किलो वजन कमी झालं, पण इंचेस भरपूर लॉस झालेले आहे. तर काल वेट केलं तर एवढं भरलेलं आहे, तर खुश आहे मी. <laughs> तर चला, तर हाय, कॅप वगैरे घातली, स्वेटर पण. एवढी थंडी ना, 5 सव्वा 5 वाजलेत, पण लई गार गार वाटते <laughs> वाजते, तर त्यामुळं पूर्ण पॅक झाली. कारण आहे ना हवा लागली ना कानाला, लगेच डोकं दुखायला सुरुवात होती. तुम्हाला मी मागं पण सांगितलं होतं तसं, तर त्यामुळं कसं आपलं पॅक राहिलेलं बरं. तर आईने आणलेलं स्वेटर नाही घातलं, हे माझं आधी जुनं स्वेटर आहे, बघितले तुम्ही बऱ्याच वेळा, तर तेच आहे. हे पण म्हणजे माझ्या भावानेच घेतलेलं आहे. तर हे ना असं काय बोलतो आपण, जरा लूज झालंय असं, नंतर ते असं हे होतं ना, तसं झालेलं आहे. पण ठीक आहे, घरी वापरायला काय हरकत नाही, म्हणून मग घरी डेलीला वापरते, आपलं बरं पडतं रोज दुपारचं वगैरे. 2 जर्किंग वगैरे आहेत, पण ते ना मला ते चेन वगैरे ते बाहेर वगैरे जायचं असेल कधी तर ठीक आहे, त्याला कॅप पण असते मागून, त्यामुळे असं ते एवढं कम्फर्टेबल नाही वाटत. त्यामुळे मग आपलं घरी स्वेटरच घालते. आणि स्वेटर कॅप घातली ना मग बऱ्यापैकी सॉक्स पायात, तर थंडी बरीच वाजायची कमी होती. तर चला किचनमध्ये आता स्वयंपाक करायचा आहे. पाणी पण आलेलं आहे. तर ना म्हटलं आज भात करणार आहे मी. पण ना त्या दिवशी आईने आणलेलं बघा हे, हे याला आम्ही डबल बी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती. तर हे असं आम्ही डबल बीच म्हणतो याला. आणि वाटाणा आणि डबल बी हे दोन्ही पण त्या दिवशी निवडून ठेवलेलं आहे, तर ते टाकून मी भात करणार आहे, मसाले भात. आणि त्यात अजून पण एक टाकणार आहे म्हणजे पालक. तुम्ही इथून मागं पण एकदा मी व्हिडिओ शेअर केला होता बघा, पालक भात. आणि कांदा कापलाय, टोमॅटो आणि हिरवी मिरची, तर आणि मसूर पण, मसूर पण ओला करून म्हणजे भिजून ठेवलाय. सॉरी, एक तासभर झाला असं ना, आज लागला काहीतरी, आज ना 3:30 वाजताच मी आवरत होते जरा भांडी ना, तेव्हाच मी भिजत घातलेला. तर म्हटलं मग कसा थोडासा मऊ पण झालाय बऱ्यापैकी, तर हा टाकणार आहे आणि मस्तपैकी भात करणार आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते कसा बनवणार आहे ते. कुकर मी गरम व्हायला ठेवलाय, तेल टाकलेलं आहे, थोडंसं टाकलंय, लय तेल नाही टाकायचं. तर आता टाकते मोहरी, त्या टोपात दूध ठेवलंय गरम व्हायला, जिरं आणि हिरवी मिरची, आणि ना हळद नाही टाकणार आहे मी, व्हाईटच करणार आहे मस्त. लसूण आलं लसूण टाकायचं असतं तरी टाकू शकता, पण मी नाही टाकत जास्त पोरांमुळं. बघा मिरच्या परतल्या लगेच कांदा, कांदा एक आपला मीडियम साईजचा छोटासाच टाकलाय मी, लय मोठा नाही. आता कांदा चांगला परतून घेते. तर पहा कांदा पण चांगला लाल झालाय, टाकते टोमॅटो. आणि कसं ना तांदूळ कमी आणि बाकीचं जे मटेरियल असतं ना ते जास्त घालायचं. आता पालक मी कधीच बाजारातून आणत नाही बरं का, जेव्हा आई माझी घरून घेऊन येते ना, आमच्या घरी शेतात असतो तेव्हाच पालक मी खाते, किंवा बऱ्याच जणांना पालक आवडत पण नसेल. तर बघा शेंगदाणे, आता ना टोमॅटो जरा मऊ होऊन देते.
कसं आहे ना, पालक मला तसा पण खरंच आवडत नाही बरं का पालकची भाजी, पण पालक सगळ्यात भारी असतो. कॅल्शियम, आयर्न, लोह त्याच्यात जास्त असतं. पण आता काय माहीत असतं, पण जिभेला चटके. <laughs> ते बघा, आणि त्यामुळं मी एवढी अशी पालक कट केली आहे, असं बरंच भरपूर होती. तर मग आता काय करते, हे जरा देठ वगैरे आहेत ना ते आधीच याच्यात टाकते, कवळेच आहेत म्हणजे मग कसं हे होऊन जाईन लगेच मिक्स होऊन त्याच्यामध्ये ते काय लगेच. आणि <coughs> पालक टाकली ना भातात तर असं पालकची अशी जास्त टेस्ट पण येत नाही बरं का, त्यामुळे मी शक्यतो आहे ना भातात टाकतेच आणलं का. आता उद्या आहे ना पालक चपाती करते मी, म्हणजे जसं बीट टाकते ना तसं पालक पण टाकणार आहे. बघा आता हे एवढं आहे ना, तर नंतर आता टोमॅटो परतला ना का मग टाकूया आपण कुकरमध्ये. तर बघा आता ना पालक एवढा दिसतोय पालक, पण शिजून एकदम थोडासा होतो तो. आता याच्यात आहे ना चांगला मिक्स करून घेते. काय होतंय, मोबाईल आहे ना स्टँडला व्यवस्थित बसतच नाहीये, त्यामुळं मग मला हातातच घेऊन हे करायला लागतंय, त्यामुळं जरा शेक होतोय व्हिडिओ, म्हणजे हालत वगैरे असं. तर बघा हे सगळे दाणे नुसतं ना डबल बीचा पण छान होतो भात. आणि मसूरची डाळ सगळं याच्यातच टाकून देते, म्हणजे मग चांगलं मिक्स होईल आणि पालक पण आपली शिजल आणि सगळे दाणे पण मऊ होतील. आता 5 मिनटं मी शिजून देते, मग मीठ टाकन. तर बघा शिजल्या किती किती होती मग अशी पालक, आणि आता केवढीशी दिसते. काय शिजल्या एवढीशीच होती, तर चांगल्यापैकी शिजल्यात. नेमकी लाईट पण गेली आहे. तर हा आपला इंद्रायणी तांदूळ आहे, त्यामुळं हा चिकटच होतो <laughs> थोडाफार तरी. तर बघा चांगला मिक्स करून घेते. मीठ वगैरे टाकलेलं आहे बरं का. आता ना पाणी टाकते, पाणी टाकते जेवढं हवं तेवढं. म्हणजे हळद मी टाकलेली नाही आहे, तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकली.
ठीक आहे, झाले पाणी हवं तेवढं. आता झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल. हात लावलाय कुकरला, आता 3 शिट्ट्या होऊन देते. चणे पहा, हा चणे. तर चला पाणी आले, वर जाऊयात. टाकी भरली का नाही काय अजून आवाज तर नाही आला. 5-10 मिनटं झाले असते अजून नसून भरली. तर चला जाते वरती. वर जायचं पण मग एवढ्या हवा लागते ना वर टेरेसवर पण. पण आता काय, मी जेव्हा पाणी येतं ना तेव्हाच जाते वरती, नाही तर एरवी जात नाही, कारण कपडे पण पुढंच वाळायला टाकते इकडं मागं. त्यामुळं काय देऊ, चला सईला चणे देते. चण्याची लई दिवसांनी आठवण झाली, बाजारातून आणलं ना त्या दिवशी, त्याच्या आता पुढा फोडणार आहे. गेल्या बुधवारी आणला होता ना, तर ह्यावेळी काय खालच नाही, कारण सकाळच बदाम वगैरे खजूर जास्त खात असते, त्याच्यामुळे चण्यांक लक्षच नाही ना सई. तर चला तिला देते. तर पहा इथं वर येऊन तिला फुटाणे खायचेत ना सई. <laughs> दादाला दे ना, दे. बघा बघितलं का, भावाला देत नाही. दे ना दादाला आपलं. आगावेस आहे ना, दे दादाला दे. हा अरे वा, व्हेरी गुड. वरती आलं ना चांगलं ऊन लागतं, आणि थंडीच्या दिवशी ना जरा उन्हाला आलं का बरंच वाटतं. तर कॅप काढते, उलट टोपी घातली ना का केस ना लई हे होतात, अशी चुपकू चुपकू होतात. तर पहा शिजलाय मस्त. आणि आता फक्त भातच खाणार आहे मी, भाकर चपाती वगैरे असं काहीही नाही, भातावरच उपवास सोडणार आहे. चला घेते वाढून. आता भात खायला. आणि म्हणती माझा बघा. अगं सई उजव्या हाताने खायचं, सई दोन्ही पण हाताने खाती. <laughs> तुम्हाला येतं का दोन दोन हाताने खाता? नक्की सांगा बघा. आपली सई दोन दोन हाताने खाती. हा डाव्या पण आणि उजव्या पण ना सई. आणि एकाच पायात सॉक्स आहे, एक कुठं गेला? हा का. चला बघा मी पण घेतलं इथं ताट वाढून, एवढा भात खाणार बस. आता वाजलेले आहेत 5:45 आणि TV पाहता पाहता आपलं खायचं मस्त. बरेच दिवसांनी कधीतरीच TV लावते, रोज रोज नसते TV.
तर चला आता वाजले 10 बऱ्यापैकी. म्हणजे काय झालं, जेवण झाल्यावरती बाहेर गेले होते. म्हटलं जरा शतपावली करेन, तर 2 तास बाहेरच गेले. एकदा बाहेर गेलं की पटकन आत येणं होतच नाही, किती म्हटलं तरी काही ना काही काही ना काही कोणी ना कोणी भेटतं. आणि एकदा विषय काही सुरू झाला का गप्पा गोष्टी चालूच असतात. आणि शेक केला होता जरा, शेकलं वगैरे. आणि शेकताना थंडी नाही वाजत, पण नंतर जास्त थंडी वाजती. बड्डे होता गल्लीत एका मुलाचा, आपल्या त्या छोट्याचा, तर मुलं गेली होती तिकडं. आता रुदू झोपलाय.
मी गेले.
हा सई जागी, सई आणि मी अजून झोपलेले नाहीये.
मी गेले.
हा सई पण गेली ती बड्डेला ना.
हा चुली.
काय चिवडी दीदी?
चुली. हा.
दीदी म्हणायचं. सगळ्यांना नावाने आवाज देते मी.
तूच.
मग मी मोठी आहे, बघितलं ना कसं आहे. <laughs> तू दीदी म्हणायचा. हा तर मला हे बोलायचं होतं की वेटचं ना तुम्ही बघितलंच ते काय झालं ना, मी काही न खाता खरं करायला पाहिजे होतं, पण माझ्या लक्षातच नाही. मी खाल्लं होतं सकाळी बऱ्यापैकी. तर काय वाजतं, आपण एक ग्लास जरी पाणी पिलो ना तरी आपलं 500 ग्रॅम लगेच वाढतं. हे तर म्हणजे आहेच आहे. पण जाऊ दे, 2 किलो झाले माझं लॉस, तरी म्हणजे मी खुश आहे. 15-20 दिवसात तेवढं म्हटलं तर ठीक आहे. आणि सगळं खाऊन मेन म्हणजे एवढं तुम्ही तर पाहताय मी सगळं खातीये. आणि ते तर आहेच आहे वेटचं काय एवढं, पण इंचेस माझे ना 1 ते 1.5 इंचेस लॉस झाले, 1.5-2 इंच एवढा फरक पडलाय, बऱ्यापैकी फरक पडलाय. म्हणजे जास्त 15-20 दिवसात एवढं वेट प्रत्येकाचं होतं बरं का.
बाबाले नाही.
म्हणजे जे वजन आहे ना, नाही नाही बाबा नाही, वजन आहे ना कोणाचं पण म्हणजे होऊ शकतं पटकन, जर एकदम आपण काय बोलतो अशी डाएट जर एकदम प्रॉपर केलं ना, एकदम स्ट्रिक्ट फॉलो केलं सगळ्या गोष्टी, तर प्रॉपर तर होऊ शकतं कोणाचं पण weight loss.
बाबाले नाही.
पण इंचेसमध्ये ना काहींचे इंचेस पटकन लॉस होत नाही. आणि
असे.
तर माझे ना बऱ्यापैकी इंचेस लॉस झालेले आहेत. तुम्हाला मी मागं पण म्हटले होते बघा, आणि लिहून ठेवलं आहे ना मी ते, तर ते चेक केलं दुपारी, तर त्यात म्हणजे भरपूर फरक आहे.
पाणी आले.
1.5-2 असे इंच कमी झालेले आहेत.
पाणी.
हां, 1.5 ते 2 इंच एवढं आपलं इंचेस लॉस झाले, त्यामुळे मी त्यात खुश आहे. आणि आता असं ठरवलं आहे की चला चांगला आपल्या बॉडीला एक हे भेटतंय, तर काय होतंय, मी ना आता असं उशिरा वगैरे जेवण केलं ना का मला ते थोडंसं प्रॉब्लेम होतो नंतर, डोकं वगैरे थोडंसं डायजेस्ट व्हायला मला वाटतं थोडासा त्रासच होतो, कारण मला सवयी पटकन म्हणजे लवकर जेवायची ना. तर आता एक दोन वेळा कार्यक्रम असल्यामुळं जरा हे झालं ना, आणि जेवण झालं का थोडंसं म्हणजे माझं जेवण तुम्ही तर पाहता 7च्या आतच असतं, मग लई उशीर झाला का खरंच प्रॉब्लेम होतो. आणि आपल्या बॉडीला तशी सवय लागलेली असते ना लवकर जेवायची, तर त्यामुळे. आणि आज तर काही दिवसभर फक्त मी ॲपल खाल्लं, तर सकाळी तुम्हाला दाखवलं, म्हणजे नाही तुम्हाला मी हे दाखवलं वाटतं ना, खजूर आणि बदाम आणि दूध पिले. आणि नंतर दुपारून एक ॲपल खाल्लं, एक पण नाही म्हणजे सईला थोडं दिलं आणि त्यातल्या 2 फोडी मी खाल्या, बस एवढंच. मग नंतर दिवसभर काहीच नाही. आणि संध्याकाळी डायरेक्ट भात टाकलेला, बदाम, तर तो भातच खाला मी.
दम.
पालक वगैरे मस्त त्यात टाकून मस्त झालता, तोच खाला. आणि नंतर मग काहीच नाही, फक्त दूध घेतलं, हळदीचं घेतलं आज दूध, 9:30 वाजता दूध घेतलं जरा, म्हणजे मग कसं परत नको गुडगुड गुडगुड पोटात ना भूक लागली का मग.
दुदू.
हां, सई पण पिली, तिचा डायनोट टाकून तिला पण दूध दिलं, ऋतूला पण दिलं दूध. आणि आता चला, आता थोडंसं, हां सई पडली ना, हां फरशू पडली.
मी पहिले. ही ए daliy daliy.
काय करत होती?
पहिले daliy.
काय सायकलवरून पडली सई.
साकेल.
कशी काय पडली बाई?
दादाच.
अशीच. कुठं लागलं बा?
इथंच.
कशाला लागलं?
मी पहिले.
हो का?
हा.
मग आता
बाबाला जायचं.
कुठं?
मी पहिले.
तू पडली?
हा.
डॉक्टर का जायचं?
हम्म.
<laughs> डॉक्टर का जायचं का? हा करणार आहे मी पण थोडं फॉलो करणार आहे. व्यायाम वगैरे करताना काय एवढे डोंगळ मंगळ होत असती. हा हा हा. तर आता छान वर्कआउटमध्ये चांगला हे करायचं, भर द्यायचा आहे जरा चांगल्यापैकी. आणि रात्रीचं जेवण आहे ना थोडंसं अजून कमी करायचं आहे, दुपारचं जेवण वाढवायचं आणि त्याच्यात पण 1-2 आयटम वाढवायचे चालले.
पहिले. नाही.
तर बघू.
नाही.
आणि तसं पण थंडीत आहे ना थोडंसं अवघडच जातं weight loss करायला, त्या मानाने म्हणजे चांगलं चाललं आहे माझं, एकदम हेल्दी वेनेच करायचं आपल्याला. कसं आहे पहिल्यापासून मी सांगत चालली, पटकन कमी करून पटकन वाढवायचं पण नाही आपल्याला, त्यामुळं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते.
बाय.
<laughs> व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.
झोपा.
तुम्ही पप्पा.
तुम्ही झोपा.
मी छान आहे.
मी छान आहे. हो हो हो, सई छान आहे. सई छान आहे का नक्की सांगा.
एस.
ओके, लाईक असं कसं करा.
ए.
चल बाय.
बाय. चला तुम्ही.
चला.